आम्हाला 500-500 रुपये दिले नरेंद्र मोदी.
आमची एकच भावना आहे की त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेऊ नये.
कधी पंतप्रधान होणार, कधी मंत्री होणार.
तिसऱ्या वेळेस सुद्धा शपथ घेऊन काय उपयोग?
आम्हाला ग्रामीण भागाला 10 वर्ष रेशनिंग फुकट आहे.
चुकीच्या गोष्टी घडतात त्या घडून नाही गेल्या पाहिजे. राहुल गांधीसाठी शुभेच्छा, better luck next time.
Modi परत पंतप्रधान होतात, काय वाटतंय, काय अपेक्षा आहेत तुमच्या? पाहिजेत का परत नरेंद्र मोदी?
पाहिजे की, हा पाहिजे की. आम्हाला 500-500 रुपये दिले नरेंद्र मोदी. पाहिजे ना आम्हाला नरेंद्र मोदी. हो, मोदी पाहिजे ना आम्हाला. आमचं चांगलं काम केलं त्यांनी. आतापर्यंत 5 वर्ष त्यांनी आम्हाला धान्य धुन्य फुकट दिलं आणि त्या ह्याच्यामध्ये पण आम्हाला मदत केली. कोरोनाच्या ह्याच्यामध्ये पण आम्हाला उपाशी ठेवलं नाही. आम्हाला नरेंद्र मोदी पाहिजे.
धान्य फुकट दिलं, पण काय काय जण असे म्हणतात लय महागाई केली.
नाही ना, आता जिथं महागाई होणार तिथं होणार. कसं होतं माहिती का, की आता हे 4 लोक पडले खाली आणि 4 लोक पडल्यानंतर त्यांना पैसा कोणाकडनं देणार? मग ते आपल्याकडनंच घेऊन देणार की नाही? मग तसंच त्याच्या ह्याच्याने होते. जेव्हा भाव कमी होतो तेव्हा तुम्ही तक्रार करता का? नाही करत ना. मग आता जास्ती झाल्यानंतर कमी होणार, कधी जास्ती होणार, दोन्ही पण आहे. कधी पंतप्रधान होणार, कधी मंत्री होणार, हो की नाही? खरं देतात रेशन देतात, हे देतात, ते पोटभर देतात, हे बाद झाले, जरा कमी देतात, थोडं जास्ती द्या, एवढंच म्हणजे. म्हणजे 2 किलो देतात तिथे 4 किलो द्या.
आमची एकच भावना आहे की त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेऊ नये.
मग आता घेतेतच आहेत तर काय अपेक्षा काय आहेत नेमक्या, कशामुळे नाही घ्यायला?
अपेक्षा ठेवल्या तर ते काय ते पूर्णच करत नाही, तर अपेक्षा ठेवायच्या कशा त्यांच्याकडून? कारण की आज बघताय त्यांनी लोकांना किती गेल्या वेळेस त्यांनी भरपूर अशा काही गोष्टी सांगितल्या होत्या की आम्ही 15 लाख प्रत्येकाच्या खात्यामध्ये देतो, दरवर्षी 2 कोटी रोजगार देतो. पण आज बघता आपण बघतोयच की कोणाच्या खात्यामध्ये 15 लाख दिले नाहीत. आणि त्यासाठी अमित शहा स्वतः म्हणलेत की तो एक जुमला होता, म्हणजे ते खोटी गोष्ट होती. म्हणजे लोकांना खोटं बोलून लोकांचं मत तुम्ही घेताय म्हणायचं. आणि 2 कोटी लोक तुम्ही रोजगार देताय म्हणताय, आणि जवळजवळ आपल्या इथला जे तरुण वर्ग बघितला तर 83-84% असा वर्ग आहे की त्यांना रोजगारच नाहीत. जवळजवळ 140 कोटी लोकसंख्या आणि त्यातली 83% जर तरुण वर्ग बघायचा तर जवळजवळ ह्यांनाच रोजगार नाहीत, म्हणजे 80 कोटीच्या पुढे तर आकडा ह्यांचाच गेला.
मोदींकडून आता त्यांनी ते करतो बोलले ते तर करायला पाहिजे, नाहीतर मग तिसऱ्या वेळेस सुद्धा शपथ घेऊन काय उपयोग? तर तिला आता ती कराय तर लागणार आहे, खरी गोष्ट. कारण मागच्या वेळेस जेवढ्या सीट होत्या त्यावेळेस आता ह्या वेळेस नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे ते अयोध्यातच त्यांचं सीट आलं नाही, ज्याच्यावर सगळे उड्या मारत होते. <laughs> ही जरा आश्चर्याची गोष्ट आहे. पण आता त्यांना कामं तर करायला लागणार आहेत. बीजेपी आहे तसं पक्ष चांगला आहे, पण एक सरकार बदलावे अशी सगळ्या तरुण पिढीची अपेक्षा होती यावर.
एकतर परिवर्तन खूप महत्त्वाचं आहे, कारण कोणतंही सरकार जर स्थायी सरकार असेल, जर ते 2-3 टर्म जर कंटिन्यू राहत असेल तर ते विकासासाठी महत्त्वाचं नाही. कारण त्यांचा अजेंडा पाहता किंवा काँग्रेसचा अजेंडा पाहता तुम्ही बघा, कारण बेरोजगारी आणि महागाई एवढी वाढली आहे की नाव काढायचं नाही. आता लॉकडाऊनच्या अगोदर आम्ही इथं लायब्ररीला फीस 700 रुपये भरायचो, तीच फीस आज 1600 रुपयावर गेलेली आहे. बेरोजगारी तशीच आहे, जवळजवळ 80% बेरोजगार लोक आहे. आणि जर BJPकडून जर अपेक्षा ठेवायच्याच असतील, एक ठेवणं तर चुकीचं आहे, कारण त्यांनी सगळ्या अपेक्षाचा तर भंग केलेलाच आहे, त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे एकंदरीत. आणि ते असेल आणि कसं आहे, जर आंतरराष्ट्रीय जर त्यांचे संबंध काय करायचे आंतरराष्ट्रीय, तर तुमच्या घरात खायलाच भाकरी नसेल तर तुमच्या आंतरराष्ट्रीय संबंधाचं काय करायचं? जर तुम्हाला घरात भाकरी खायला नाही आणि बाहेर तुम्हाला लोक शेठ म्हणतात, तुम्हाला काय करायचं तुमच्या शेठला म्हणण्याला? ट्युशनचे क्लास सोडून मी ते रिझल्ट बघत बसले, कारण त्या वाटायचं, कारण मोदी मोदी म्हणजे चांगली हाईप झालेली. पण आता नाही वाटत की असं 1% सुद्धा वाटत नाही की बाबा BJP यावी, कारण त्याचे रिझन हा अगोदर वाटायचं, पण आता 10 वर्ष बघितलं, कारण काय झालंय ते तुम्ही बघताय, आम्ही बघताय, नाही वाटत नाही असं.
म्हणजे आधी तुम्हाला वाटत होतं, आता वाटत नाही.
आम्हाला ग्रामीण भागाला 10 वर्ष रेशनिंग फुकट आहे, सगळं चांगले आहे. आणि परत ज्येष्ठ नागरिकाला 2000 रुपये 3000 रुपये आहे, चांगले बेस्ट पैकी चांगलं चालवा, एवढंच अपेक्षा आहे, बाकी काही नाही. मजेशीर चालवा मोदींनी.
मोदींनी फक्त मुलांच्या एम्पॉवरमेंटकडे लक्ष द्यावं, वुमन एम्पॉवरमेंट, आणि ज्या काही चुकीच्या गोष्टी घडतात त्या घडून नाही गेल्या पाहिजे.
धर्माधर्मामध्ये जे राजकारण केलेलं आहे की ना बाबा हिंदू मुस्लिम राजकारण केलं, जाती जातीमध्ये राजकारण केलं, जातीची मोड मांडली, इन्फ्रास्ट्रक्चरवरती काम केलं. नितीन गडकरी यांनी खूप चांगलं काम केलं जेणेकरून कनेक्टिव्हिटी वाढली. पण काही गोष्टी आता थोड्याशा गरिबामध्ये पण काम करणं गरजेची गोष्ट आहे. जे म्हणजे सोशली इकॉनॉमिक म्हणतो आपण, जे आपला दरी वाढलेली आहे ती कुठेतरी कमी केली पाहिजे त्यांनी. म्हणजे जे ते म्हणजे की ना सबका साथ सबका विकास, नुसतं उद्योगपतींचा विकास नाही झाला पाहिजे, थोडेफार गरिबांकडे बी लक्ष दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून ते पण उद्या ही होतील ना. कारण की तुम्ही आज इन्फ्रास्ट्रक्चरवरती खूप मोठं काम करताय, पण इन्फ्रास्ट्रक्चरवरती त्याचा फायदा जास्त तो 5 वर्ष जे झालं ते, पण महागाई प्रचंड वाढली, त्यामुळे कुठेतरी ते पण त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. लोकशाही दिलेली महात्मा गांधीजींनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ते राहील. ठीक आहे, राहुल गांधीसाठी शुभेच्छा, बेटर लक नेक्स्ट टाइम. आम्ही सगळे सोबत राहू त्यांच्यासोबत. येणाऱ्या काळामध्ये तरुण वर्ग हा त्यांच्या मागे जास्त करून पाठीशी राहणार. आणि हे जुमला बिमला हे असं टेकापैकी आता इथं पुढे जरा चालणार नाही. जरी मीडियाने चांगलं दाखवायला पाहिजे, पण आता मीडिया लोकशाहीचा चौथा स्तंभच त्यांच्या ताब्यात आहे, त्यामुळे काही म्हणता येत नाही त्यांना.
नाही, असं कसं म्हणणार?
नाही नाही, आहे लोकशाहीचा कुणी पण
मग आम्ही तुमचं बोलणं दाखवलंच नसतं.
तुम्ही दाखवता, पण जे मोठे चॅनल आहेत ना, 100 लोक तुम्ही कोणाला जरी विचारणार ना, 98 लोक म्हणतील लोकशाहीचा चौथा स्तंभ जो म्हणतो ना आपण की सामान्य जनता फक्त त्याच्याकडे बघून वोट करते, तो बऱ्यापैकी त्यांच्या ताब्यात आहे.
एकूणच आपण पाहिलं की दोन्ही प्रकारच्या प्रतिक्रिया ज्या आहेत नागरिकांकडून आलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या आहेत. जर आपण पाहिलं तर बेरोजगारी, महागाई किंवा जातीयवाद अशा ज्या निगेटिव्ह प्रतिक्रिया आहेत त्या देखील नागरिकांकडून आलेल्या आहेत. मात्र जर एकूण एककडून जर विचार केला दुसऱ्या बाजूने तर लोकांना मिळणारे रेशन असेल, नागरिकांना मिळणाऱ्या ज्या शेतकऱ्यांना मिळणाऱ्या काही योजना असतील यांचा जर विचार केला तर पॉझिटिव्ह देखील प्रतिक्रिया नागरिकांकडून आपल्याला आलेल्या पाहायला मिळाल्या असतील. Mahatalks Pune.